बिबट्याचं नाव जरी ऐकलं तर अंगाला घाम फुटतो. काही ठिकाणी बिबट्याच्या दहशतीमुळे लोक संध्याकाळी बाहेर पडत नाहीत. महाराष्ट्रातच नाही तर देशातील इतर राज्यांमध्ये अशा प्रकारे बिबटे लोकवस्तीमध्ये असल्याचे प्रकार अनेकदा घडतात. आता या पोस्टमध्ये नक्की काय झालंय ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी ही पोस्ट सोशल मीडियावरती शेअर केलेली आहे. आनंद महिंद्रा यांनी शेअर केलेल्या फोटोमध्ये एक डोंगराच्या कपारीमध्ये असलेले एक छोटं मंदिर दिसत आहे. या मंदिरामध्ये धोतर आणि सदरा घालून एक वयस्कर व्यक्ती देवाची पूजा करताना दिसत आहे. याच डोंगराच्या कपारीत बनलेल्या मंदिराच्या छपरावर म्हणजेच डोंगराच्या वरील बाजूस एक बिबट्या बसल्याचं दिसत आहे. हा बिबट्या दूरवरूनच त्या व्यक्तीला पाहत आहे. तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. आता व्हायरल होण्याच्या मागचं एकच कारण आहे की या बिबट्यांनी हल्ला का केला नसेल असा प्रश्न अनेकांनी इथं उपस्थित केलेला आहे. तर काहींनी महान हिंदू धर्म अशा सुद्धा कमेंट्स केलेले आहेत. तर देवाचे महात्म्य दुसरे काय असणार अशा सुद्धा बरेच लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. तुमच्या कमेंट्ससुद्धा जाणून घ्यायला आवडतील तेव्हा तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. सध्या सोशल मीडियावरती ही पोस्ट प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.